Sharda's Home Flavors मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन रेसिपी भरली वांगी बनवणार आहोत. तर साहित्य बघूया. हे बघा, मी छोटी मीडियम साईजची वांगे आणलेली आहेत. हे असे देठ काढून घ्यायचे आणि असे उभे कट करून घ्यायचे आणि मिठाच्या पाण्यात टाकून ठेवायचे. नंतर मी येथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मीडियम साईजचा एक टोमॅटो, इथे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एवढा लिंबू घ्यायचा आणि धने आणि खसखस एक चमचा घेतलेला आहे, दोन चमचे खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे दोन चमचे, मीठ, जिरं, हळद, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट. एवढ्या साहित्यात आपण महाराष्ट्रीयन रेसिपी भरली रेसिपी भरली वांगी बनवणार आहोत. तर चला आपण आधी वाटण तयार करून घेऊया. तर आपण हे सुके खोबरं किसून घेतलेले आहे, हे टाकून घ्यायचं. शेंगदाणे टाकून घ्यायचे, हे ल लसूण टाकून घ्यायचा, अद्रक टाकून घ्यायची बघा, आणि एक हिरवी मिरची घालायची चवीसाठी, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि एक चमचा खसखस आणि धने, अख्खे धने घेतलेले आहे, हे पण टाकून घ्यायचे. आणि आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर थोडे पाणी तुम्ही टाकू शकता, जास्त पाणी टाकायचं नाही. पण आपलं मिक्सरला बारीक करून झालेला आहे. आता हे आपण एका डिश बाउलमध्ये वाटीत काढून घेऊया. काढलेला आहे, त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि ही वांगी पाण्यातून बाहेर काढायची, पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं सर्व. ठेवलेले आहे. आता गॅसवर कढाई तापत ठेवूया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि आपण वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. आता हे वांगे असे मसाला असा दाबून दाबून भरून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण मसाल्यात वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे मी सर्व वांग्यामध्ये मसाला असा दाबून दाबून भरून घेतलेला आहे. आणि हा आता उरलेला मसाला पण आपण भाजीमध्ये ॲड करणार आहोत. आलेली आहे, तेल घालून घेऊया. दोन पळ्या तेल घालून घ्यायचं. हे बघा, दोन पळ्या तेल गरम होऊ द्यायचं. गॅसची फ्लेम थोडी वाढवायची. तेल गरम झालेलं आहे. आपण आता अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे तडतडल्यानंतर आपण हा कट करून घेतलेला कांदा घालायचा. हा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. हा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण टॅमॅटो ॲड करू ॲड करूया. टमा टमाटा आणि कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. गॅस थोडा मीडियम स्लो करून घ्यायचा थोडा. आणि आपण आता मसाले टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट घालायचं आणि हा माझा कांदा लसूण मसाला आहे, हा मी एक चमचा घालणार आहे. मसाले ॲड करून झालेले आहे. मसाले चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. मसाले परतून झालेले आहे आपले. आता आता ही वांगे आपण याच्यात ॲड करू. ही वांगे असे ॲड करून घ्यायचे. त्यानंतर आपण हा उरलेला मसाला पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा भरल्या वांग्यामध्ये आणि दोन मिनटं बाय स्लो गॅसवर वाफवून घ्यायचे. दोन मिनटं झालेली आहे. पुन्हा आपण वांग्यांना परतून घेऊया.
दोन मिनटं झाकण ठेवून आपण वाफून घेऊया. हे बघा, दोन मिनटं झालेले, आता काढून घ्यायचं झाकण आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि तुम्हाला किती क्वांटिटी हवे आहे भाजीची, जास्त तर पाणी घालायचं नाही, आपली भरली वांगी आहे ना. तर हे बघा, मी मिक्सरचं भांडं आपण असं धुवून थोडंसं पाणी घालून घ्यायचं. थोडंसं घट्ट वाटतंय मला म्हणून मी अजून थोडं पाणी घालते, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी घाला. अशा प्रकारे पाणी टाकून चांगलं मिक्स करून सात ते आठ मिनिटं मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं वांग. आता आपण याला सात ते आठ मिनिटे शिजवून घेऊया मीडियम गॅसवर. चेक करूया वांग आपलं किती शिजलेलं आहे. थोडंसं त्याला परत साईड उलटून घ्यायची वांग्याची. आणि पुन्हा चार मिनिटं आपल्याला त्याची वाफ काढून घ्यायची आहे. पण त्याच्या अगोदर असं थोडासा लिंब लिंबाचा रस पण टाकून घ्यायचा थोडासा, म्हणजे भाजीला टेस्ट छान येते. तर थोडासा घालायचा आणि झाकण ठेवून चार मिनिटे शिजवून घ्यायचं. चार मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घ्यायचं. हे बघा, आपली भरली वांगे छान तयार झालेली आहे, बघा छान शिजलेली पण आहे. तर आता आपण सर्व करूया. हे बघा, आपले भरले वांगे तयार झालेले आहे. मस्त पराठा भात याच्यासोबत खाऊ शकतो, खूप टेस्टी लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आणि हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.